ए किधर आ रहा है तू? रुक जरा दो मिनट. हो दादा, दादा मागे या ना. हो तुम्ही पाठी या ना जरा. हाँ भाव हो, लेकिन क्रॉस आ रहे हो ना.
ठिकाणी नगरसेवक प्रकाश शिंदे, प्रमुख बबन मोरे, संध्याताई मोरे, एकताताई भोईर आणि शिवसेना यांच्या वतीने प्रकाश शिंदे यांच्या पुढाकाराने अ, ज्येष्ठ नागरिकांना अ, छत्री वाटप आणि त्याचबरोबर मोफत दाखले वाटप, जे आता अ, ब- शाळा सुरू होत आहेत, नोकरी करता जे काही दाखले लागतात विविध कामांकरता, ते मोफत दाखले वाटपाचं शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आपण पाहताय शिवसेना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करत असते आणि समाजकारणाचं काम या ठिकाणी या शाखेमार्फत होत असतं. ही शाखा म्हणजे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आपलं काम आयुष्यातील या ठिकाणाहून सुरू केलं आणि त्यांचाच परंपरा, त्यांचे ते जे करत असलेली कामं ही पुढे नेण्याचं काम आमची शिवसेना शाखा नगरसेवक प्रकाश शिंदे आणि त्यांच्या भोवते सभोवतालची सर्व मंडळी करत आहेत. त्यांना माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा आणि अशाच पद्धतीने काम पूर्ण ठाण्यामध्ये सुरू आहे.
आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज अ, वर्षानुवर्ष ही कामं आम्ही करत असतो. दहावी आणि बारावीचे जसे मुले पास होतात त्या हिशोबाने त्यांना दाखल्याची गरज लागते, त्या हिशोबाने आम्ही दाखले त्यांना उपलब्ध करून देतो. आणि आम्ही ज्येष्ठ नागरिकांना अ, छत्री वाटप हा संकल्प आमचा प्रत्येक वर्षी असतो. पाऊस आला की त्यांना देणं कर्तव्य असतं, आम्ही त्या हिशोबाने आम्ही त्यांना देत राहतो.
खासदारांच्या वतीने देण्यात आलेल्या पहिल्यांदाच नवनिर्वाचित झालेल्या त्याबद्दल किसन नगरमध्ये येणं किती भाग्याचं वाटतं आपल्याला?
आज खासदार मोठ्या लीडने आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये नाही, आता देशामध्ये त्यांचं दहा टेन टॉप मध्ये नाव आहे. श्रीकांत शिंदे आणि नरेशजी म्हस्के यांचं नाव आहे. त्यांचं अभिमानाची गोष्ट आहे. आपले महाराष्ट्राच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवलेली आहे आणि आज किसननगर भागात ते पहिल्यांदाच आलं. आम्ही छोटासा एक सत्कार ठेवला होता, त्यांनी मान्य करून आज स्वीकार करून घेतला.